जर मी बारामतीला शरण गेलो असतो ना, जर मी बारामतीला शरण गेलो असतो, कदाचित अनेकदा आपण कोण बरेच लोक मला म्हणले, भाऊ तुम्ही बारामती कशाला बोलता, मोठ्या नेत्यावर कशाला बोलता. कदाचित मी जर ते बोललो नसतो ना, तर हे पाणी आज बघायला मिळालं नसतं. आम्हाला कोण विचारतच नव्हतं, खरं होतं. राजकारणात आम्हाला कोणच विचारत नव्हतं. अरे पंचायत समितीचं तिकीट सुद्धा आमचं बारामतीतनं ठरायचं, बारामतीत ठरायचं. ग्रामपंचायतीचा सरपंच कोण व्हायचा हे फलटणात ठरायचं, नाही तर साताऱ्यात ठरायचं, आपल्यात ठरत नव्हतं ते कधी. आज पहिल्यांदा जिल्ह्यातले अनेक निर्णय घ्यायला माण तालुक्यात यायला लागते, ही पहिल्यांदा परिस्थिती निर्माण झालेली आहे, पहिल्यांदा घडले. गर्वाने सांगत नाही, कर्तृत्वाने आपण निर्माण केलं. म्हणजे बघा, जर बिन काडेपेटीची आग लावायचं कुठं शिकायचं असेल तर ते बारामतीत शिकायला लागेल.